मित्रांनो, आणि ह्याच्या आम्ही लहानपणी पिपाण्या बनवतो. पिपाण्या तुम्हाला दाखवतो पिपाणी कशी बनवायची. आणि इथून हे कट करायचं आणि त्यातून हे असं बाहेर काढायचं. ही काठी अशी बाहेर निघाली. हे खराब झालेलं असं काढून टाकायचं. असं आणि असं वाजवायचं. हा आमचा लहानपणीचा खेळ आहे. तुम्हाला कसा वाटला मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा. जय श्रीराम, जय श्रीराम.